जय जय राम कृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री तुकाराम गाथेतील अभंगाचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. अभंग असा आहे: सदा तळमळ चित्ताची हळहळ, त्याचे दर्शन न व्हावे, शव असता तो जीवे, कुशब्दाची घाणी, अमंगळविनी वाणी, नेने शब्द पर, तुका म्हणे पर उपकार. या अभंगाचा थोडक्यात अर्थ असा आहे, तुकाराम महाराज म्हणतात, जो फक्त संसारात अडकलेला आहे आणि सदा हळहळ व्यक्त करत आहे, इतरांना विनाकारण वाईट शब्द बोलत आहे, अशा व्यक्तीच्या सानिध्यात सुद्धा देवा मला येऊ देऊ नकोस, कारण हा जीव जिवंत असूनही मेल्यासारखा आहे. कारण परब्रह्म हा शब्द त्याला माहीत नाही. त्याचबरोबर परोपकार, दुसऱ्यांची सेवा करणं हे ज्याला माहीत नाही त्याचं जीवन निरर्थक आहे. आणि म्हणून देवा अशा व्यक्तीच्या सानिध्यात सुद्धा मला येऊ देऊ नकोस. जय जय रामकृष्ण हरी.